प्रेक्षकला बघितला ना की कुठल्याही कलाकाराला प्रचंड आनंद होत असतो बघा तो नाटकातला असू दे चित्रपटातला असू दे किंवा कुठल्याही कलेच्या क्षेत्रातला असू दे बघितले ना की त्याच्या कलेमध्ये आणि त्याच्या दोघांमध्ये जीव येतो जिवंतपणे येतो प्रेक्षक नसेल तर ती कलाही मिलेली आहे तो कलाकारही मिलेला आहे त्यामुळे तुमच्यामुळे आमचं आयुष्य आहे आणि तुम्ही आम्हाला आज इतकं भरभरून आयुष्य उदंड आयुष्य दिलं तुमच्या कड्या प्रयोगाला तुम्ही इतका उदंड प्रतिसाद केला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे बागतोरांसारखे आणताना ते मायबाप प्रेक्षक म्हणून मी मनापासणार खूप छान वाटतय आणि सगळ्यात भारी अशासाठी वाटतय की पुण्यातली जी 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 गोष्ट आजपर्यंत पुण्यात सुरू झाली ना ती जलवर्ण पसरली त्यामुळे या, या गोष्टीचा नाट्यग्रहात चित्रपट या गोष्टीचा शुभारंभ देखील पुण्यात होतोय आणि मला खात्री आहे की लवकरच भारतभर हे वातावरण पसरल्याशिवाय नाही आणि या पाठीमागे ही सगळे आमची लाडकी मित्रमंडळी राधास्तंभाई या सगळ्यांचं मी मनापासून मी आभार व्यक्त करतो संपूर्ण मराठी चित्रपट सृष्टीच्या वतीने फक्त आमच्या चित्रपटाच्या नाही आणि हा बहुमान आमच्या चित्रपटाला मिळाला पहिला खेळ सादर करण्याचा याबद्दलही मी या सगळ्यांचा मनापासून ऋणी आहे आभारी आहे कारण यांनी जर तो लढा दिला नसता यांनी जर ही गोष्ट लावून धरली नसती तर आज कदाचित अशा प्रकारचे प्रयोग आम्ही तुमच्याकडे करू शकलो नसतो आणि दुसरी गोष्ट आमच्या निर्मात्यांची इच्छा आमचे मध्ये साहेब आमच्या चित्रपटाचे निर्माते दे। त्यांनी देखील तितकाच भरघोस पाठिंबा दिला म्हणून ही गोष्ट शक्य झाली आमच्या दिग्दर्शकांनीही इच्छा व्यक्त केली की हो चालेल आपण नाट्यगृहात करूया आणि मी आता विचार करत होतो की मराठी नाट्यगृहात चित्रपट तर तुम्हाला आठवत असेल पूर्वीची अनेक मराठी नाट्यग्रह होती जुनी अगदी शंभर सव्वाशे दीर्शका पूर्वीची ती कालांतराने सिनेमागृहात कसा बदल झाला मी जिथे राहतो बुधवारपेठेत आमच्या शेजारचं विजयान टॉकेस जे नंतर थिएटर झालं पण त्याच्या आधी तिथे बालकंदोरांची नाटकं व्हायची मग तिकडे चित्रपट लागायला लागले आणि ते चित्रपट देखील बघा सांगते आहे सा तिकडे वर्ल्ड रेकॉर्ड आहे एकशे एकतीस आठवडे एक सलग त्या चित्रपट चित्रपटगृहामध्ये तो मराठी चित्रपट सांगा सांगायचं कारण असं की तुमची इच्छा असेल तर मराठी चित्रपट एकशे एकतीस आठवडे चालू मी तर म्हणजे आपण एकशे बत्तीस पर्यंत एकवट बोलला पण मराठी नाटकाचे मराठी रंगभूमीचे आमच्यावरती अनंत उपकार आहे अनंत एकतर मराठी सिनेमातले जे जे कलाकार आज तुम्ही बघताय ते सगळे इथेच आहेत याच रंगभूमीवर मराठी सिनेमाला त्यांनी लेखक पुरवले ले। त्यांनी दिग्दर्शन पुरवले त्यांनी कलाकार पुरवले त्यांनी तंत्रज्ञ पुरवले त्यांनी संगीता पुरवली त्यांनी विषय पुरवले त्यांनी तुमच्यासारखे प्रेक्षक पुरवले आणि जेव्हा मराठी सिनेमा संकटात सापडला तेव्हा त्याच मराठी नाटकांनी स्वतःचा नाट्यगृह देखील त्याला वापरले दे। इतके उपकार आहे या मराठी रंगभूमीचे आणि आज पुन्हा एकदा त्याच रंगभूमीने आम्हाला दिशा दिली की चल तुम्हाला बाहेर कुठे मल्टीप्लेक्स मध्ये इकडे तिकडे मिळत नाही ना तू माझ्याच अंगा खांद्यावरती आहे तुझा चित्रपट आज हे वाद पुण्यात सुरू आहे मला खात्री आहे की पुण्या मुंबईमध्ये आपल्याकडे खूप ऑप्शन्स असतात आपण अनेक ठिकाणी जाऊ शकतो पुण्या मुंबईत नाटकांचेही प्रयोग असतात तर ह्याच्या पाठीमागची एक गोष्ट कायम लक्षात आहे की मराठी नाटकाचा प्रयोग बंद करून सिनेमा सादर होणार नाही मराठी रंगभूमीवरती जे जे कला प्रकार सादर होत आहेत त्याचे प्रयोग बंद करून सिनेमा तिथे येणार नाही जो जो रिकामा वेळ आहे ना बदला त्याच्यात आम्हाला काय प्रश्न पडतो की नाट्यगृह काय करत असेल या रिकामा वेळात वाट बघत असेल कलाकारांची प्रेक्षकांची एखाद्या नवीन प्रयोगाची तर मला असं वाटतं तो रिकामा वेळ आता जो राहिला नाही तो सिनेमा भरून काढेल कुठल्याही प्रकारे कुठल्याही कला प्रकारावरती अन्याय न करता त्याच्या पोटावर पाय न आणता रिकामा वेळ भरून काढण्याचं काम मराठी सिनेमा नक्की करेल आणि पुण्या मुंबईत नाही तर महाराष्ट्रात जिथे जिथे आज महाराष्ट्रातल्या खेळोबाडी तालुका प्लेसला शहरांमध्ये सगळीकडे नाट्यग्रह उपलब्ध आहेत तिथे तिथे आज मराठी माणूस त्याला हक्काचं सिनेमाचं व्यासपीठ मिळेल तर तिथे तिथे हा सिनेमा पोहोचेल त्याची सुरुवात आज होते या सगळ्या सुंदर क्षणाचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत बोला गणपती बाप्पा धन्यवाद